परभणी येथे नाफेडच्या वतीने तूर खरेदी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे दीड महिन्यांपासून रांगेत उभे असणाऱ्या शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे. परभणी येथे नाफेडच्या वतीने तूर खरेदी बंद करण्यात आली आहे. मागील दीड महिन्यापासून रांगेत उभे असलेल्या शेतकऱ्यांची या निर्णयामुळे हेळसांड सरकार करत आहे. कागदोपत्री तीन काटे सुरू असल्याचे दाखवून केवळ एकच काट्यावर खरेदी होत आहे. त्यामुळे दिवसात एक किंवा दोन वाहने रिकामी होत असल्याने रांगा कमी होत नाहीत. परभणीत बेचाळीसच्या वर तापमानात शेतकरी उभे असताना सरकार गांभीर्याने घेत नसल्यानं शेतकऱ्यांनी पुन्हा तूर खरेदी सुरू करण्याची मागणी केली आहे.
आभार प्रदर्शन कोठे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्र आदिवासी मित्र कंपनी यांच्यावर.